नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्राच्या अभ्यासामधील करिअरच्या संधी भाग दोन घेत आहोत. या अगोदर एक भागामध्ये आपण दहा संधी घेतलेल्या आहेत. या भागामध्ये दहा संधी अशा वीस संधींचा अभ्यास आपण या संपूर्ण दोन व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. या अगोदर सुद्धा करिअरच्या संदर्भात वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपण घेतलेली आहे. ती माहिती सुद्धा महत्त्वाची आहे, कारण कोणताही विषय शिकत असताना किंवा आपण शिकून घेत असताना त्यामध्ये प्रश्न असा आपल्याला पडत असतो की आपण हा विषय शिकल्याच्या नंतर आपल्याला जीवनामध्ये कोणकोणत्या संधी आहेत ते. याच पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहेत आणि प्रत्येक विषयाच्या अभ्यासामधून कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत आणि तो आपण अभ्यास का करावायचा आहे याबाबतची माहिती सुद्धा आता विद्यापीठाच्या पातळीवर तुम्हाला दिली जालेली आहे. त्यामुळेच तुम्हाला हा सुद्धा भाग महत्त्वाचा ठरतो, जो की राज्यशास्त्राचा अभ्यास कसा करावा आणि त्या माध्यमातून तो अभ्यास करत असताना ज्या आपल्याला संधी घ्यायच्या आहेत किंवा संधींची उपलब्धता करून घ्यायची आहे ती इतरांना सुद्धा कशा पद्धतीची सांगता येतील हा भाग म्हणजेच आपल्याला या चॅनलवर सतत कनेक्ट राहणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी मला या व्हिडिओच्या माध्यमातून देता येतील. राज्यशास्त्राचा अभ्यास हा आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी करत असतो. हे आपण आपल्या या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच तुम्हाला स्पष्ट झालेलं असेल. मात्र आपण जसा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी राज्यशास्त्राचा अभ्यास प्रत्येक विद्यार्थ्याला करावा लागतो, त्याच पद्धतीनं हा अभ्यास केल्याच्या नंतर आपल्याला ज्या संधी मिळणार आहेत त्या संधी सुद्धा महत्त्वाच्या आहेत आणि त्या संधी आपल्याला अशा वेगवेगळ्या पद्धतीनं पाहणं सुद्धा अपेक्षित आहे. म्हणूनच आपण ही चर्चा वेगवेगळ्या मुद्द्यांच्या माध्यमातून आत्ता सुद्धा घेतलेली आहे. त्याच्यातील पहिले जे काही दहा मुद्दे झाले, त्यानंतर अकरावा मुद्दा पुढील पद्धतीचा आहे, तो म्हणजे असा: वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांमधून आपल्याला कार्य करण्याची संधी प्राप्त होते, हे लक्षात असू द्या. वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था असतात, त्या संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचं कार्य चालू असतं.
त्यांना वेगवेगळ्या लोकांची गरज असते. त्याच्यात ज्या विद्यार्थ्याचं राज्यशास्त्र घेऊन तो पदवी केलेली आहे किंवा पदव्युत्तर ज्ञान प्राप्त केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना एक राजकीय भान त्यांच्या अंगी आपोआपच जोपासलं जातं आणि त्यांना वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांमध्ये अशा पद्धतीचं काम करण्याची संधी मिळत असते. आपण असं पाहतो, निवडणुकीच्या अगोदर किंवा नंतर सुद्धा वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था वेगवेगळ्या पद्धतीचं सर्वेक्षण करत असतात, त्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे निष्कर्ष काढत असतात आणि वेगवेगळ्या संस्थांसाठी ती मदत करत असतात. आता ती पेड मदत जरी असेल तरीही ती समाजाच्या उन्नतीसाठी भरपूर महत्त्वाची असते. अशा वेळेला राज्यशास्त्राचा अभ्यास करणारा व्यक्ती किंवा जे लोक अभ्यास करत असतात असे जर लोक त्यामध्ये गेली तर त्यांना चांगल्या पद्धतीची संधी मिळू शकते. अशा पद्धतीची ही संधी राज्यशास्त्राच्या अभ्यासानंतर आपल्याला मिळते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यासाठी आपल्या सर्वांना राज्यशास्त्राचा अभ्यास करावायचा आहे. नंबर बाराचा जो काही संधीचा भाग आहे तो आहे शासनात नेतृत्व करणे सोपे जाते. उदाहरणार्थ असं पहा तुम्ही, जे विद्यार्थी किंवा जे लोक शासनामध्ये प्रवेश करू इच्छितात, जसं आपण त्याच्याही अगोदरचं थोडक्यात उदाहरण ज्यावेळेस घेतो की एम पी एस सी किंवा यू पी एस सीचा अभ्यास आपल्याला का करायचा असतो, तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला शासनामध्ये चांगल्यात चांगलं पद प्राप्त करायचं असते. आता बऱ्याच वेळेस आता सर्वच विद्यार्थ्यांना असं पद मिळेलच याची गॅरंटी नसते, परंतु तो जो काही अभ्यास आहे तो अभ्यास आणि आपली जी काही लीडरशिप क्वालिटीज आहेत या दाखवल्या आणि आपण जर समजा डायरेक्ट शासन संस्थेमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, लोकनियुक्त म्हणून प्रतिनिधी आपण म्हणून जर पुढे गेलो तर आपल्याला नेतृत्व करण्यासाठीची जी काही संधी आहे ती संधी फार चांगल्या पद्धतीची मिळते. राज्यशास्त्राच्या अभ्यासकाला त्यामधले बारकावे माहीत असतात आणि त्या बारकाव्यामुळे सहज आपल्याला मोठ्यात मोठ्या संधीपर्यंत जाता येते. हा संपूर्ण राज्यशास्त्राच्या अभ्यासाचा फायदा आहे हे लक्षात असू द्या. आजच्या चर्चेचा तेरावा जो काही मुद्दा आहे तो आहे नेतृत्वामधून राजकीय पदाची प्राप्ती होते. म्हणजेच आपल्याला जे पद प्राप्त करायचं आहे त्या पदप्राप्तीसाठी नेतृत्व गुणाची जी काही आपल्याकडे आवश्यकता असते ते नेतृत्व गुण आपल्यामध्ये विकसित होतात. वेगवेगळ्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजमध्ये सध्या राज्यशास्त्र हा विषय मोठ्या संख्येनं शिकवला चाललेला आहे. त्याचं कारण असं आहे की समाजामध्ये लोकप्रतिनिधींना जे ज्ञान पाहिजे आहे ते ज्ञान देण्यासाठी अशा संस्था आज बोटावर मोजण्या एवढ्या आहेत. त्यांची आज भरमसाठ फी निर्माण होत आहे. त्याचं कारण असं आहे की जसजशी भारतामध्ये लोकसंख्या वाढत चाललेली आहे, या लोकसंख्येच्या प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून साधारणपणे आपल्याला असं लक्षात येतं की त्यांचे प्रश्नसुद्धा मोठे होत चाललेले आहेत, जास्त होत चाललेले आहेत. त्या प्रश्नांची जाणीव असणारा, नेतृत्व करणारा व्यक्ती जर त्या प्रश्नापर्यंत ज गेला आणि ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चित अशा प्रयत्नांच्या माध्यमातून सामाजिक प्रश्न सुटतात. तीच आपल्या करिअरमध्ये महत्त्वाची बाब ठरते. म्हणून करिअरच्या संधीमध्ये राज्यशास्त्राचा अभ्यास किती महत्त्वाचा आहे, अशा संधी कशा उपलब्ध होतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. चौदावा जो काही मुद्दा आहे तो म्हणजेच राजकीय टीकात्मक लेखनाची संधी प्राप्त होते. आपण असं पाहतो की ज्यावेळेस आपण राजकारणामध्ये प्रवेश केलेला असतो किंवा प्रवेश करू इच्छित असतो त्यावेळेला आपल्या विरोधकावर आपल्याला टीका सुद्धा करावी लागत असते. विरोधक कोणत्या मुद्द्यावर भर देत आहेत ते पाहावं लागतं आणि ते पाहत असताना किंवा अशा पद्धतीच्या गोष्टीसाठी तुम्हाला राजकीय ज्ञान असणं आवश्यक असतं, राजकारणाचं ज्ञान प्रत्यक्ष आवश्यक असतं. त्याचबरोबर थेरी म्हणजेच राज्यशास्त्राचं ज्ञानसुद्धा तुम्हाला अत्यंत गरजेचं असतं, कारण आपल्या राज्यशास्त्राच्या अभ्यासामधील महत्त्वाचा जो काही घटक असतो तो आहे राज्य आणि शासनाचा, हे लक्षात असू द्या. त्यासाठी राज्यशास्त्राचा अभ्यास करणं आणि त्या माध्यमातून अशा पद्धतीच्या संधी उपलब्ध करून घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जो पंधरावा मुद्दा आपण दिलेला आहे तो म्हणजे संवाद कौशल्य वाढून ज्ञानामध्ये वृद्धी होते. की ज्यावेळेस आपण सामाजिक पातळीवर आपलं जे काही भान आहे ते ठेवून ज्यावेळेस बोलत असतो त्यावेळेला लोक आपल्याला लाईक करू लागतात, आपल्या म्हणण्याला मान्यता देतात. हे कधी होतं तर तुमच्याकडे संवाद कौशल्य असेल तर. आणि हे संवाद कौशल्य कधी प्राप्त होतं तर तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीचं राजकीय भान असेल तर. आणि त्या राजकीय भानासाठी तुम्हाला राज्यशास्त्राचा अभ्यास करणं सुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणून अशा पद्धतीची संधी आज राज्यशास्त्राच्या अभ्यासाच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना राज्यशास्त्राचा अभ्यास करावायचा हे लक्षात घ्या. सोळावा जो काही मुद्दा आहे तो पुढील पद्धतीचा, हे लक्षात घ्या की राजकीय धोरण विश्लेषक बनता येते.
कुठलाही देश असो, कुठलंही राज्य स्टेट असो, साधारणपणे त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे बजेट ज्यावेळेस सादर केले जातात त्यावेळेला त्याच्या अनुषंगाने एक बाजू मांडणारा गट असतो, त्याच्या विरोधात भूमिका मांडणारा दुसरा गट असतो, कारण की त्यांना सुद्धा समाजामध्ये प्रस्थापित व्हायचं असतं. अशा वेळेला राजकीय विश्लेषक ज्यावेळेस आपलं विश्लेषण देण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्याकडे चांगल्यात चांगल्या पद्धतीचं ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि जर का असा राजकीय विश्लेषक राज्यशास्त्राचा अभ्यासक असेल, राज्यशास्त्राच्या माध्यमातून त्यानं पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं असेल तर देशाच्या नेतृत्वामध्ये सुद्धा त्याची छाप पडत असते. आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचा दृष्टिकोन वाखाणण्याजोगा ठरत असतो. म्हणून राज्यशास्त्राच्या अभ्यासातून अशी सुद्धा संधी आपल्याला प्राप्त होते, हे आपल्याला लक्षात घेणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा सतरावा जो काही मुद्दा आहे तो स्थानिक प्रश्नांना राजकीय परिभाषेत मांडता येणे सोपे होते. जे स्थानिक प्रश्न असतात त्या स्थानिक प्रश्नांना न्याय देण्यासाठी कुणी ना कुणीतरी आवश्यक असतात. ज्या वेळेला सामान्य माणसाला हे प्रश्न समजतात परंतु ते मांडता येत नाहीत, त्यावेळेस खरे प्रश्न निर्माण होत असतात आणि त्या प्रश्नांची जाणीव साधारणपणे ज्या विद्यार्थ्यांनी राज्यशास्त्राचा अभ्यास केलेला असतो अशा विद्यार्थ्याला सहज असते. आणि म्हणून असे स्थानिक जे काही प्रश्न आहेत त्यांना राजकीय परिभाषेत मांडून लोकांच्या लोकप्रतिनिधीपर्यंत त्यांना नेऊन राजकारणाच्या शासनाच्या दरबारी नेऊन ते प्रश्न सोडवण्याची कुवत राज्यशास्त्राच्या अभ्यासकामध्ये आपोआप निर्माण होते. तीच संधी त्याला करिअरची संधी म्हणून प्राप्त होत असते, हे लक्षात घ्या. कारण भविष्यात असे लोक पुढे गेल्याचं आपल्याला आजूबाजूच्याच समाजामध्ये दिसून येतं, म्हणून हा विचार सुद्धा आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. राज्यशास्त्राच्या अभ्यासानंतर ही सुद्धा संधी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच अशा पद्धतीच्या संधींचा अभ्यास हा आपल्याला राज्यशास्त्राअंतर्गत शिकवला जातो आणि तोही आपण पूर्ण करायचा असतो, हे लक्षात असू द्या. नंबर नेक्स्ट आहे अठरावा क्रमांक दिला, राजकीय आकलनामुळे लोकांना लीड करणे सोपे होते. ज्यावेळेस आपल्याला आकलन होतं की राजकीय आपल्याला आकलन झालेलं असतं, काही प्रश्न समजले असतात, मग ते प्रश्न समजण्यानंतर आपोआपच आपण लोकांना नेतृत्व देऊ शकतो. म्हणजे जर सुरुवातीला भाग पाहिला, त्याच्या अगोदर आपण जो काही पाहिलेला भाग आहे, नेतृत्व करण्याची जी काही संधी आहे ही संधी सर्वसाधारणपणे राज्यशास्त्राच्या अभ्यासानंतर प्राप्त होते आणि या संधीमुळे आपल्याला आपोआपच चांगल्या पद्धतीचा रोजगार समाजामध्ये मिळतो. आज आपण पाहतो की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये चांगल्यात चांगले लीड करणारे जे काही लोक आहेत, लोकांना लीड करून त्यांना पुढे नेणारे जे काही लोक आहेत, त्यांची वानवा आहे आणि ती लीडरशिप क्वालिटी शिकवण्यासाठी आज महाविद्यालये, विद्यापीठे म्हणजेच प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आज तो प्रयत्न करत आहेत, जो की आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा आता ह्या प्रयत्नांना सुरुवात झालेली आहे. कारण आपण असं पाहतो की आज अशा पद्धतीचा अभ्यासक्रमामध्ये सुद्धा समावेश आपल्या विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये झाला, याचाच अर्थ जागतिक दर्जाचं नागरिक होण्याची पात्रता निर्माण करण्याचं काम राज्यशास्त्राच्या माध्यमातून आज होऊ चाललेलं आहे. त्यामुळे अशा संधी आपल्यासमोर उभ्या आहेत ज्यांचा फायदा आपल्याला आपल्या जीवनामध्ये घ्यावा लागतो आणि म्हणूनच राज्यशास्त्राचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. एकोणीसावा जो काही मुद्दा आपण घेतलेला आहे तो म्हणजे नेट सेट परीक्षा पास होऊन प्राध्यापक बनता येते. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्या, कारण की नेट सेटची परीक्षा फार सोपी असते, त्या माध्यमातून तुम्हाला जास्त मेहनत करण्याची गरज पडत नाही. जो अभ्यास तुमचा बी एला असतो, जो अभ्यास तुमचा एम एला झालेला असतो, त्याच्याच अनुषंगाने थोडा जास्तीचा अभ्यास करून आपल्याला नेट किंवा सेटची परीक्षा पास होऊन सहज प्राध्यापकाची नोकरी मिळवणं सोपं जातं. आणि म्हणून मग आपल्या करिअरमध्ये हे लक्षात घ्या, कारण की ज्यावेळेस तुम्ही नेट किंवा सेटची परीक्षा पास होतात तुम्ही सहाय्यक प्राध्यापकासाठी पात्र होत असतात. मग पुढे तुम्ही पी एच डी करतात, संशोधन करतात, वेगवेगळे पेपर लिहितात, वेगवेगळे पुस्तके लिहितात. जीवनामधला असा जो काही प्रवास आहे सुकर करण्याचं काम आपला विषय वेगवेगळ्या विषयाप्रमाणेच तो करतो. म्हणून ही सुद्धा संधी महत्त्वाची आहे आणि ही संधी साधारणपणे आपल्याला कम खर्चिक आहे हे लक्षात घ्या, कारण की नेट आणि सेट परीक्षा पास होण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त जी जेवढी फी आहे तेवढीच भरावी लागते आणि एकदा पास झालं की मग मात्र आपल्याला प्राध्यापकाची नोकरी मिळण्यासाठी सोप्या पद्धतीनं आपल्याला हा मार्ग उपलब्ध होतो. म्हणजेच ही सुद्धा जीवनामधील महत्त्वाची संधी आपल्याला प्राप्त होत असते. अशा पद्धतीच्या ज्या काही करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत त्या राज्यशास्त्राच्या अंतर्गत अभ्यास केल्याच्या नंतर आपल्याला मिळत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी विसावा जो काही मुद्दा दिलेला आहे तो म्हणजे राजकीय सल्ला मार्गदर्शन केंद्र स्थापन करणे. आज सर्वात महत्त्वाची जी काही रोजगाराची संधी आहे राज्यशास्त्राच्या अभ्यासानंतर तर ती आहे राजकीय मार्गदर्शन केंद्र. जसं आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र किंवा इतर कुठले तरी मार्गदर्शन केंद्र, वेगवेगळ्या पद्धतीचे क्लासेस, वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी आपण स्थापन केलेल्या पाहतो. आज समाजामध्ये राजकीय मार्गदर्शन केंद्रे स्थापन करण्याची गरज निर्माण झालेली आहे. ती गरज साधारणपणे राज्यशास्त्राचा अभ्यासाचा विद्यार्थी तो पूर्ण करू शकतो आणि आपलं करिअर सुरू करू शकतो. म्हणजेच करिअर करिअरच्या संधीमध्ये अशा पद्धतीच्या केंद्राच्या माध्यमातून त्याला स्वतःचा रोजगार तर मिळेल, त्याचबरोबर समाजामध्ये अशा पद्धतीच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून लोकांना लोकप्रतिनिधीसुद्धा चांगल्या पद्धतीचा विचार करणारे, त्यांचे प्रश्न जाणणारे लोक मिळतील आणि त्याच माध्यमातून तुम्हाला अशा केंद्राच्या माध्यमातून या रोजगाराच्या संधी लोकांना सुद्धा उपलब्ध करून देता येतील. म्हणजेच काय होईल की राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना त्याला ज्या करिअरच्या संधी आहेत या अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या करिअरच्या संधीच्या संदर्भात आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. हा दुसरा व्हिडिओ आहे. यानंतरही अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्यासाठी आपण आपल्या या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल अंतर्गत गोष्टी घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांना हे राज्यशास्त्राचं जे काही चॅनल आहे हे चॅनलसुद्धा तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच आपण स्पर्धा परीक्षा आणि राज्यशास्त्र या सर्व गोष्टींची माहिती या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. हीच माहिती आजच्याही व्हिडिओमध्ये करिअरच्या संदर्भात दिलेली आहे, तेही राज्यशास्त्राच्या अभ्यासामधील. एवढी माहिती पुरे आहे. धन्यवाद.